पंतप्रधान आवास योजनेच्या ग्रामीण टप्पा दोनमध्ये राज्यात वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरीचं पत्र तर दहा लाख लाभार्थ्यांना घरकुलासाठी प्रथम हप्ता वितरण करण्यात आला. त्या अनुषंगानं मोहोळ पंचायत समितीमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्रासह प्रथम हप्त्याचं वितरण मोहोळ तालुक्याचे आमदार राजू खरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पंचायत समितीच्या सर्व अधिकाऱ्यांनी आमदार राजू खरे यांचं स्वागत करत दीपप्रज्वलन करण्यात आलं. पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांच्या वतीनं सत्कारही करण्यात आला. यावेळी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी प्रधानमंत्री आवास योजनेसंदर्भात माहिती देत तब्बल मोहोळ तालुक्यातील सहा हजार घरकुलेपैकी पाच हजार पाचशे घरकुलांचं उद्दिष्ट पूर्ण केल्याची माहिती सांगितली. प्रथम हप्ता पंधरा हजार ॲडव्हान्स, नरेगामधून नव्वद दिवसांची मजुरी सव्वीस हजार, शौचालय बारा हजार असे एकूण एक लाख पन्नास हजार रुपये अशा स्वरूपाची योजना असून प्रत्येकानं आपल्या हक्काचं घर मिळावं हे उद्दिष्ट ठेवून ही योजना राज्य सरकारनं सुरू केली गेली. तर यावेळी घर बांधण्यासाठी या अनुदानाचा वापर करावा. ज्यांना जागेची अडचण आहे त्या लोकांसाठी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना भेटून त्वरित बाधित लोकांना जागा मिळावी यासाठी आपण सविस्तर चर्चा करणार असल्याचं देखील सांगितलं. तर सर्वजण एकत्र येऊन जागेचा प्रश्न निकाली काढा, जातीने लक्ष घाला. एवढंच नाही तर दुसरा हप्ता लवकरात लवकर मिळावा यासाठी घराची कामे लवकर चालू करा. येणारी दिवाळी आपल्या नवीन घरात साजरी करण्याचं देखील आमदार राजू खरे यांनी उपस्थित लाभधारकांना आवाहन करण्यात आलं. तर यावेळी शेकडो लाभार्थ्यांना मंजुरी पत्रासह प्रथम हप्त्याचं देखील वितरण करण्यात आलं.